उत्तर प्रदेश, गोवा, उत्तराखंड व मणिपूर या चार राज्यात भाजपाला घवघवीत यश मिळाल्यामुळे नेर येथील राज्य महामार्गावरून नेर शहरातील मुख्य रस्त्यावरून भाजपा कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आतिषबाजी व बँडच्या जल्लोषात विजयी मिरवणूक काढली. या विजय मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी पुष्पमाला अर्पण केली. यावेळी भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते विलासराव राखडे, पुरुषोत्तम लाहोटी, पंजाब शिरभाते, माजी जिल्हा परिषद सदस्या सुलोचना भोयर, शिवानी गुगलिया, सोनाली गुल्हाणे, मीना खांदे, कांचन जावरकर, ज्योती तंबाखे, राजू देऊळकर, अनिल राठोड, नेर तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष प्रवीण जयस्वाल, प्रीतम गावंडे, दिवाकर ढोके व असंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
जगाचं म्हणा, देशाचं, सगळी सगळ्याचं लक्ष ज्या पाच राज्यातल्या निवडणुकाकडे लागलेलं होतं, पाच राज्यापैकी चार ठिकाणी म्हणजे ऐंशी पर्सेंट विजय आज भारतीय जनता पार्टीनं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि योगी यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या निवडणुका जिंकल्या. गोवा, मणिपूर, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, उत्तराखंड, गोवा, त्यानंतर गोवा या सर्व प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आलेलं आहे, बहुमतानं आलेले आहे आणि एक वेळ पुन्हा आणखीन विजयाची पताका संपूर्ण देशाच्या समोर झळकवण्यात आलेली आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना आज देशभर जल्लोष केला. आम्ही त्याच पद्धतीनं आज आमच्या गावात भारतीय जनता पार्टीतर्फे हा जल्लोष केला. कार्यकर्त्यांचं सगळ्याचं अभिनंदन आणि यापुढे भारतीय जनता पार्टीची अशीच घोडदौड सगळीकडे Maharashtra तही चालू राहील ह्या अपेक्षेसह तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.